मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये अंकिता कॅप्टन बनताच तिने पूर्ण प्रयत्न केले आहे की घरात भांडणं कमी व्हायला पाहिजे. तर हे कळून येतं घनश्याम आणि अंकितामध्ये झालेल्या डिस्कशनमध्ये. तर सकाळी सकाळी घनश्याम जातो अंकिताकडे हे विचारायला की त्याला आता कोणते कामं मिळणार आहे. त्यावर अंकिता सांगते की बेडरूम आणि गार्डन एरिया या दोनमधले अल्टरनेट कामं त्याला करावे लागेल. तर यावर घनश्यामचं असं म्हणणं आहे की त्याला कोणतंही एकच काम हवं आहे आणि अल्टरनेट नको आहे. तर ह्यावर अंकिता बोलते की हे मी तुला यासाठी सांगत आहे की घरामध्ये कमी भांडणं व्हायला हवी, तुझं आणि सूरजचं बॉन्डिंग चांगलं आहे म्हणून तुम्ही दोघं मिळून हे कामं करू शकता. तरी यावर घनश्यामने जरी नाही म्हटलंय, अंकिताने पण त्याला हसतमुख जे काम त्याला आवडते तेच म्हणजे त्यांनी जे बेडरूम क्लीन करायचं काम त्यांनी जे घेतलं आहे तेच दिलेलं आहे. तर मित्रांनो, यामधनं दिसून येत आहे की अंकिताला खूप चांगल्यानी लीड करायचं आहे आणि घरामध्ये कुठलेच वाद नको यासाठी तिचे पुरेपूर प्रयत्न आहे.